नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आज सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिनाच्या निमित्ताने हातमागावर तयार होणाऱ्या वस्तूंना हक्काची बाजारपेठ मिळावी तसेच या वस्तूंची मागणी वाढावी यासाठी सात ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार पंधरा साली चेन्नईमध्ये इंडिया हँडलूम या ब्रँडचे अनावरण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात ऑगस्ट हा दिवस हातमाग दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. ज्या यंत्रावर किंवा मशीनवर कापड विणले जातं त्याला माग म्हणतात. यावर हाताच्या साहाय्याने वस्त्र विणले जाते म्हणून त्याला हातमाग म्हटले जाते. हातमागावर सुती किंवा रेशमी कापड उभ्या आणि आडव्या धाग्याने विणले जाते. स्वतंत्र चळवळीत स्वदेशी वस्तू वापराचा नारा देण्यात आला. या स्वदेशीच्या ठिणगीने देशातल्या हातमाग उद्योगाला नव्याने चालना मिळाली. विदेशी वस्तूंची होळी करून सात ऑगस्ट दोन एकोणीसशे पाच रोजी स्वदेशीचा नारा देण्यात आला. याच स्वदेशी आंदोलनाची आठवण म्हणून आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा करण्यात येतो. आपल्या देशात शेत शेतीनंतर हातमाग व्यवसाय हा दुसऱ्या नंबरचा सर्वात मोठा रोजगार आहे. हातमागावर कापड विणण्याची कला पारंपरिक आहे. जवळपास देशभरातील पंचेचाळीस लाखाहून अधिक लोक या उद्योगावर अवलंबून आहेत. वाढत्या कारखानदारीमुळे आणि स्पर्धेमुळे भारतातील हातमाग व्यवसाय सध्या अडचणीच्या गर्तेत सापडला आहे. त्यामुळे अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. मशीनवर तयार होणारं वस्त्र तुलनेने कमी किमतीत बाजारात उपलब्ध असल्याने त्याकडे अनेकांचा कल पाहायला मिळतो. एका साडीमुळे पंधरा कारागिरांना रोजगार प्राप्त होतो. हे कापड टिकाऊ असल्याने रिसायकल पद्धतीने देखील वाप पुन्हा वापरता येते. त्यामुळे काप हातमागाच्या कापडाचं महत्त्व आणि सुंदरता वापरल्यानंतरच लक्षात येणार आहे.